आजच्या पंचपक्वांच्या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कटलेट. येत्या एकादशीला छान चवदार चव घेऊया. नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहे आणि ते बटाटे मॅशरने छान मॅश करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला बटाटा मॅश झाला आहे. आता अर्धी वाटी साबुदाणा आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. साबुदाण्याऐवजी तुम्ही भगरीचं पीठ, साबुदाण्याचं पीठही वापरू शकता, पण अशा प्रकारे साबुदाणा दळून घेतल्यानंतर आपले कटलेट छान क्रिस्पी होतात. आता हे वाटून घेतलेले साबुदाण्याचं पीठ आपण आपल्या बटाट्यांमध्ये मिक्स करणार आहोत. हे अशा पद्धतीने सर्व पीठ त्यात मिक्स करायचं आहे. आता अर्धी वाटी शेंगदाणा, हे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आणि 4 हिरव्या मिरच्या, ह्याची छान पावडर करायची आहे आपल्याला. पाणी घालून नाही वाटायचं आहे आपल्याला, फक्त पावडर करायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, काही ठिकाणी कोथिंबीर खातात, काही ठिकाणी नाही खात. अगर तुम्ही खात नसाल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. हे वाटून घेतलेलं मिश्रण आपण आपल्या बटाट्यात घालून घेऊया. पाव चमचा जिरे. बऱ्याच ठिकाणी जिरेही खाल्ले जात नाही, पण जे खातात ते टाकू शकतात, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. चवीनुसार मीठ, इथे मी सेंध मीठ वापरलेलं आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घेऊ. आता एक 7 ते 10 मिनटं आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवूया. आता चटणी बनवूया. शेंगदाणे, कोथिंबीर आणि 4 मिरच्या घेतल्या आहे.
आपण आपल्या आवडीनुसार मिरची घेऊ शकतो.
तिखट आपण आपल्या
हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं आहे
अशा पद्धतीने. यात आता आपण चवीनुसार मीठ घालूया. आता आपण ह्या चटणीला छान फोडणी देऊया. फोडणीमध्ये आपण फक्त जिरेच टाकणार आहोत.
इथे आपण तेल न वापरता तुपाची फोडणी दिलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता. अशा पद्धतीने त्या पिठाचे आपण छान कटलेट बनवायचे आणि हे सगळे कटलेट आपण छान शालो फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे सगळे कटलेट छान शालो फ्राय झालेले आहे. आता सर्व करूया. उपवासाची मजा कटलेटसोबत. या उपवासात कटलेट नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.